नमस्कार. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सध्या उपराजधानी असलेल्या नागपुरात चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष या अधिवेशनात होणाऱ्या निर्णयाकडे असतं. जनतेच्या पैशातून होणाऱ्या या अधिवेशनाबाबत लोकप्रतिनिधी किती गंभीर असतात हा वेगळा विषय होईल. मात्र संपूर्ण अधिवेशन सभागृहात उपस्थित राहून त्यातील चर्चेत सहभाग नोंदवणारे फार थोडेच आमदार असतात. नागपूरच्या गुलाबी थंडीचा आनंद लुटणारेही बरेच असतात. मंत्र्यांना उपस्थित राहणं अनिवार्य असलं तरी बहुतांश आमदार हे सभागृहात गैरहजर राहण्यात धन्यता मानतात. आज या अधिवेशनाच्या निमित्तानं हे सगळं आठवण्याचं कारण म्हणजे मागील काही दिवसात इंडिगो विमानसेवेचा झालेला बट्ट्याबोळ व त्याचा सर्व प्रवासी, त्याचबरोबर नागपूर अधिवेशनाला जाणाऱ्या आमदारांना बसलेला फटका. सत्ताधारी भाजपचे आमदार असलेले Pravin Darekar, Prasad Lad आणि Chitra Wagh या तीन नेत्यांनी इंडिगो विमानसेवेच्या विस्कळीत सेवेमुळे खासगी विमानाने नागपुरात पोहोचल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. आता या प्रवासाचा खर्च कुणी केला व का केला हा भाग अलिहिदा, पण महाराष्ट्राने एक आमदार असे पाहिलेत की ज्यांनी आपल्या साधेपणाचा आदर्श घालून देत कायमच एस टीने प्रवास केला. आजही आपण एस टीत बसल्यावर विधानसभा व विधान परिषद सदस्यांसाठी दोन जागा राखीव असतात हे पाहतो. अलीकडील पंचवीस तीस वर्षांच्या काळात आमदारांनी या सुविधेचा लाभ घेतलाय हे सांगणं जरा कठीण असलं तरी एक आमदार असे होऊन गेले की त्यांनी आपला संपूर्ण प्रवास कायमच एस टीने केलेला आहे. होय, मी बोलतोय ते सांगोल्याचे आमदार राहिलेल्या स्वर्गीय Ganpatrao Deshmukh यांच्याबद्दल. नेमके हे Ganpatrao Deshmukh कोण होते आणि सलग अकरा टर्म ते सांगोल्याचे आमदार कसे राहिले, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. आज देशभरातील विधिमंडळाच्या इतिहासातील एकाच मतदारसंघातून अकरा वेळा निवडून येण्याचा अबाधित विक्रम ज्यांच्या नावावर आहे ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी आमदार Ganpatrao Deshmukh यांच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. दहा ऑगस्ट एकोणीसशे सत्तावीस रोजी मोहोळ तालुक्यातल्या पेनूर या गावी त्यांचा जन्म झाला. जवळचे लोक Ganpatrao Deshmukh यांना आबा म्हणत असत. मोहोळ Pandharpur रस्त्यावरील हे पेनूर त्यांचं गाव. मॅट्रिकचं शिक्षण पुण्यात घेतल्यानंतर Ganpatrao Deshmukh यांनी पुण्यात पुढील शिक्षण पूर्ण केलं. त्यांचं शिक्षण एल एल बी पर्यंत झालेलं होतं. गणपतरावांची खरी जडणघडण झाली ती पुण्यातच. शेतकरी कामगार पक्षाच्या विद्यार्थी सभेत ते त्यावेळेला काम करू लागले. स्वातंत्र्य नुकतंच मिळालं होतं, पण सुराज्य काही आलं नव्हतं. शेतकरी कामगारांचं राज्य यावं यासाठी हे तरुण कामाला लागले. भाई शंकरराव मोरे, कॉम्रेड शालिनीताई तुळपुळे आणि कॉम्रेड भागवत या तरुणांचे मार्गदर्शक होते. या तरुणांच्या फळीत गणपतराव देखील होते. शंकरराव मोरे, केशवराव जेधे, रके खाडीलकर, भाऊसाहेब शिरोळे हे शेकापाचे ज्येष्ठ नेते त्यावेळी गाजत होते. गणपतराव त्यांच्या विचारांना भारावून गेले होते. संघटनेत पडेल ते काम करू लागले होते. शेकापाने चालवलेलं जनसत्ता साप्ताहिक विकू लागले. शंकरराव मोरे यांचा सहवास गणपतरावांना तरुणपणीच लाभला. त्यातूनच त्यांचं अभ्यासू व्यक्तिमत्व घडत गेलं. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये Sane Gurujiंनी दलितांना मंदिर प्रवेश मिळावा म्हणून Pandharpur ला प्राणांतिक उपोषण सुरू केलं.
तेव्हा गणपतराव विद्यार्थी होते. या उपोषणाने महाराष्ट्राला सामाजिक समतेचा मंत्र दिला. त्याचा मोठा परिणाम गणपतरावांच्या समतावादी व्यक्तिमत्वावर झाला. Ganpatrao Deshmukh यांचा राजकारणातील प्रवेश हा फार मोठा रंजक आहे. एकोणीसशे छप्पन मध्ये एल एल बी झाल्यानंतर सांगोले तालुक्यातील गौडवाडी येथील त्यांचे नातेवाईक असलेल्या यशवंतराव देशमुख यांच्याकडे ते काही कामानिमित्त गेले होते. त्यावेळी यशवंतराव आणि इतर गावकऱ्यांनी घरचाच वकील म्हणून प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याचा आग्रह धरला. जवळच्याच बुद्धेहाळ मध्यम पाटबंधारे प्रकल्पात शेतकऱ्यांची सुमारे सोळाशे एकर जमीन आणि दोनशे पन्नास घरं पाण्याखाली गेली होती. त्यांना भरपाई मात्र मिळाली नव्हती. हा प्रश्न हाती घेऊन गणपतरावांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. या यशानं गणपतरावांमधला चळवळ्या संघटक युवक नेत्याला आत्मविश्वास दिला. यामुळे पुढे गौडवाडी, सोमेवाडी हा परिसर गणपतरावांचा बालेकिल्ला झाला. शेकापला या भागात मोठा पाठिंबा मिळाला. एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे पासष्ट पर्यंत गणपतरावांनी सांगोला कोर्टात वकिली व्यवसाय केला. एकोणीसशे बासष्ट हे साल गणपतरावांच्या आयुष्यात वेगळं ठरलं. Ganpatrao Deshmukh हे सांगोल्यात सर्वप्रथम एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीत विजयी झाले. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे पंच्याण्णवचा अपवाद वगळता प्रत्येक निवडणुकीत सांगोल्यातील मतदारांनी त्यांनाच भरभरून मतं दिली. दोन हजार बारा मध्ये आमदार म्हणून विधानसभेतील त्यांच्या सहभागास पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सभागृहानं तसंच सरकारनं त्यांचा गौरव केला होता. Ganpatrao Deshmukh हे बहुतांश काळ विरोधी बाकांवरच होते. मात्र एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये Sharad pawar यांनी पुलोद सरकारचा प्रयोग केला तेव्हा आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शेकापने काँग्रेस आघाडी सरकारला पाठिंबा दिला तेव्हा अशा दोन वेळा Ganpatrao Deshmukh यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला होता. पुलोद सरकारमध्ये मंत्री असताना एकोणीसशे ऐंशी साली विधानसभा बरखास्त झाल्याचे समजताच चोवीस तासांच्या आत सरकारी बंगला सोडून एस टीने गाव गाठण्याचा आगळा वेगळा विक्रम हा देखील Ganpatrao Deshmukh यांच्याच नावावर आहे. मंत्री असताना सुद्धा शासकीय विश्रामगृहाचे बिल स्वतःच्या पैशातून भरण्याचा शिरस्ता आबांनी कायम पाळला. दोन हजार चौदा साली विधानसभेवर एकाच मतदारसंघातून सर्वाधिक वेळा निवडून येण्याचा द्रविड मुन्नेत्र कळगमचे नेते M.Karunanidhi यांचा विक्रम आमदार Ganpatrao Deshmukh यांनी मोडला होता. Solapur जिल्ह्यातील सांगोला मतदारसंघातून अकराव्यांदा त्यांनी विक्रमी विजय मिळवला होता. दोन हजार नऊच्या निवडणुकीत विजय मिळवून करुणानिधी यांच्या पाठोपाठ दहाव्यांदा आमदारकीची निवडणूक जिंकणारे Ganpatrao Deshmukh हे देशातले दुसरे आमदार ठरले होते. कायमस्वरूपी दुष्काळाच्या सावटाखाली असलेला सांगोल्याचा आज जो काही कायापालट झाला आहे त्याच्या मागे गणपतरावांचं अथक प्रयत्न, चिकाटीने काम करण्याची जिद्द दिसते. त्यांच्या मतदारसंघात धनगर आणि मराठा या दोन समाजाचं प्राबल्य आहे, पण त्यांनी सर्व समाज सोबत घेऊन काम केलं. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर त्यांनी कधीही आक्रस्ताळेपणाची भूमिका घेतली नाही.
सभागृहात व सभागृहाबाहेर प्रश्नांची मुद्देसूद मांडणी व वैचारिक पायाच्या आधारावरच त्यांनी ध्येयनिष्ठ राजकारण कायम केलं. अत्यंत साधी राहणी असलेल्या Ganpatrao Deshmukh यांनी तब्बल पंचावन्न वर्ष सांगोल्याचं प्रतिनिधित्व केलेलं होतं. आमदार Ganpatrao Deshmukh दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात दिसले नाहीत. प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणास्तव वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी गणपतरावांनी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी लोक उमेदवारी अर्ज भरेपर्यंत त्यांच्याकडे निवडणूक लढवावी असा हट्ट धरून बसले होते. इतकं प्रेम जनतेनं त्यांच्यावर लोकप्रतिनिधी म्हणून केलं. आमदारकीसाठी पक्ष फोडणाऱ्या पक्ष सोडणाऱ्या आजच्या राजकीय काळात गणपतराव देशमुखांनी एका पक्षात राहून निवडणुका लढवल्या आणि जिंकल्या देखील. अगदी मोदी सरकारच्या लाटेतही आबासाहेबांना लोकांनी आमदार केलं, पण आमदारकी त्यांनी कधी डोक्यात जाऊ दिली नाही. तीन वर्षापूर्वी काय झाडी काय डोंगर काय हॉटेल या डायलॉगबाजीने प्रसिद्धीस आलेले शहाजी बापू हे देखील सांगोल्याचेच आमदार. महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या ओटी हा डायलॉग त्यावेळेला होता. मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला शहाजी बापू यांचा पराभव झाल्यानं त्यांची राजकीय कारकीर्द आज डळमळीत झालेली आहे. या पार्श्वभूमीवर गेल्या पन्नास वर्षापासून सांगोला तालुक्याचं नेतृत्व करणारे स्वर्गीय Ganpatrao Deshmukh आणि त्यांचा शेकाप हे त्यांच्या साध्या राहणीमानामुळं, वक्तशीरपणामुळं आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळं पुढची पन्नास वर्ष देखील चर्चेत राहतील यात कुठलीही शंका नाही. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.